विशेष मोहिमेअंतर्गत हातभट्टी आणि जुगार अड्ड्यावर धाडी टाकून तब्बल 6 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सुरू केलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील विविध हातभट्ट्यांवर धाडी टाकण्यात आल्या. दारू विक्री करणाऱ्या 55 लोकांवर यावेळी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसंच 6 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल यावेळी जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षकांनी गुन्हेगारी नियंत्रण आणि अवैध धंदे यावर लक्ष केंद्रित केलंय. याचाच एक भाग म्हणून ग्रामीण भागामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध विशेष मोहीम राबवण्यास सुरुवात केली आहे. जिल्ह्यातील 11 तालुक्यांमधील 25 पोलीस ठाण्यांमध्ये अवैध दारू आणि जुगार यांवर गुन्हे दाखल करण्यासाठी पथकं नेमण्यात आली आहेत. नेमण्यात आलेल्या पथकांनी अवैध दारू विक्री करणाऱ्या 55 लोकांचा शोध घेत त्यांच्यावर 55 गुन्हे दाखल केले आहेत. या कारवाई दरम्यान हातभट्टी दारू तयार करण्यासाठी लागणारे 3800 लिटर गुळमिश्रित रसायन जप्त करण्यात आलंय. 500 लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली आहे. तसंच बेकायदा जुगार खेळणाऱ्या 10 लोकांवर देखील या मोहिमेअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या कारवाईमध्ये एकंदर 4,02,506 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अवैध धंद्यातील आरोपींचे रेकॉर्ड तपासण्यात येत असून अवैध धंदे रोखण्यासाठी आता प्रभावीपणे प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली आहे.
TNS fitness आमचा 25 ऑगस्ट 2024 रोजी वार्षिक वर्धापन दिन आहे. सायंकाळी 6 नंतर आम्ही तीर्थप्रसादासाठी आपण सर्वांना आमंत्रित करीत आहोत. या प्रसंगी आम्ही मेगा ऑफर जाहीर केलेली आहे. वार्षिक मेंबरशिप बरोबर एक महिना पर्सनल ट्रेनिंग देण्यात येणार आहे, फक्त आणि फक्त 9,999 रुपयांमध्ये. तर आजच भेट द्या, आजच संपर्क करा. आमचा पत्ता TNS Fitness, first floor, Chippa Complex, opposite old WT College, near Padshahpeth, Solapur. Contact 805509999, 8055249999. TNS Fitness, the best rated excellence, Best Business Award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for
रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.
आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला. 24 तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली, जी ते आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे. सारथी संस्थेमार्फत अधिछात्र वृत्ती शिष्यवृत्ती PhD करिता योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या 2109 विद्यार्थ्यांना 116.34 कोटी रुपये वितरित. सारथीकडून मागील 3 वर्षात प्रशिक्षण घेतलेल्या 58 विद्यार्थ्यांची UPSC तर 304 विद्यार्थ्यांची MPSC मार्फत निवड. छत्रपती राजाराम महाराज सारथी गुणवंत विद्यार्थी शिष्यवृत्ती मागील वर्षी 32,639 विद्यार्थ्यांना 31 कोटी रुपये वितरित. तसंच यावर्षी 44,102 विद्यार्थ्यांना 42 कोटी मंजूर. सारथी मार्फत 36,726 विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात आलं. शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम सारथी मार्फत सुरू. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.